हॅपी हॅपी गारमेंट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हॅपी हॅपी गारमेंट्स हे कुर्ती आणि नाईटीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर मी भरपूर लेडीजसाठी, महिलांसाठी या 2000चा उपक्रम आणलेला आहे की 2000मध्ये तुम्ही हा व घरी बसून व्यवसाय चालू करू शकता. तुम्हाला मार्केटमध्ये कुठे बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही मिक्स क्वांटिटी मटेरियल मागवून तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. अशाच पद्धतीने माझा व्हिडिओ बघून किंवा लेडीजला काही मटेरियल, भरपूर लेडीजला मटेरियल आवडलेलं पण आहे, त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालूसुद्धा केलेला आहे. म्हणून मी 2000चा उपक्रम कशासाठी आणलेला आहे की ज्यांना कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये व्यवसाय चालू करायचा आहे, मग 2000पासून चालू केला की जरा कॉन्फिडन्स आला की मग 2000, 5000, 10,000 असं मटेरियल मागून तुम्ही जास्तीत जास्त नफा कमवू शकता. अशाच पद्धतीने असा व्हिडिओ, माझाच व्हिडिओ बघून एका लेडीजनी अशा पद्धतीचं अल्फाईनचे, फक्त ओनली अल्फाईनचे नाईटीचं कलेक्शन मागवलेलं आहे. आणि हे जे आहे हे चांगली क्वालिटी आहे, एकदम बेस्ट क्वालिटीचं मटेरियल आहे. तर रिसेलरच आहेत त्यासुद्धा, त्यांनी सुद्धा हे मटेरियल मागून स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. अशाच पद्धतीने भरपूर मला लेडीजचे कुर्तीचं मिक्स कलेक्शन घेऊन त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. नाईटीज घेतलेले आहेत, भरपूर प्रकारचं मिक्स कलेक्शनचे कुर्तीज वगैरे, नाईटीज, कुर्ती प्लाझो सेट, दुपट्टाज वगैरे असे प्लाझो हे घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि त्या स्वतःचं इन्कम, पर्सनल इन्कम चालू स्वतः केलेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करा आणि माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे फोटो मागा. आणि ज्या लेडीजनी ऑलरेडी फोटो मागितलेले आहेत तर त्यांना फोटो नाही मिळाले तर त्यांनी हाय टाका व्हॉट्सअपला, कारण भरपूर फोटोज येतात, असं नंबर येत असतात, तर हाय टाका, मग मी त्यांना फोटो शेअर करते.